आर्वी एकोणवीस वर्षीय स्त्री राजकारण बदलवणार, मतदार यादीत आश्चर्यजनक खुलासा. सर्वत्र निवडणुकीचे वेध लागले आहे, ज्यामुळे सत्ताधारी पक्ष आणि विपक्षात दावेदारीसाठी लक्षणीय होड लागल्याचं चित्र आहे. यातच प्रशासन देखील मोठ्या बारकाईनं सज्ज असल्याचं दाखवले जात असताना मतदार यादीत मोठी हेरफार झाल्याचं दिसून येत आहे, ज्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेत इच्छुक उमेदवारांची गर्दी बघायला मिळत आहे. वर्ध्यात हद्दपार असलेल्या ग्रामपंचायतीचे मतदार वर्धेचे झाले असून आर्वी शहरातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी प्रकाशित करण्यात आलेल्या मतदार यादीत आश्चर्यजनक मतदार नोंदणी करण्यात आली असून केवळ एक मत आर्वीचे चित्र बदलवणार असल्याचं चांगली चर्चा शहरात रंगत आहे. प्रशासनाद्वारे प्रकाशित करण्यात आलेले प्रभाग दहा मधील मतदार यादीत अनुक्रमांक एकशे तेहतीस वर चक्क आर्वी आर्वी नामक एकोणवीस वर्षीय स्त्री या मतदाराची नोंद झाली असून माहितीत इतरमध्ये आर्वी मोरेश्वर लिहिले असल्याने आर्वीचा मोरेश्वर कोण ही शोध मोहीम करणे गरजेचं आहे, ज्यामुळे ही बोगस मतदार नोंदणी कुणी व कशी केली ही चिंतेची बाब आहे. सदर मतदार यादी अधिकाऱ्यांनी नशेत बनवली काय आणि बनवल्या तर नोंदणीसाठी कोणते पुरावे बघून मतदान कार्ड बनवले? इतका मोठा बेजबाबदारपणा मतदार यादी बनवत असताना जर होत असेल तर बोगस प्रमाणपत्रांमुळे राष्ट्राची सुरक्षा नक्कीच धोक्यात येण्याचे संकेत आहे. सदर बाब उघडकीस आल्यानं बोगस मतदान कार्ड बनवणे शक्य असल्याचं सिद्ध झालंय. त्यामुळे आता एकोणवीस वर्षीय आर्वी आर्वी स्त्रीला मतदान करण्यास कोण आणणार, स्त्रीचे मतदान होणार का, आर्वी व मोरेश्वर सोबत येणार का, यांसह हे मतदान आर्वी शहराचे भाग्य बदलवणार की बेजबाबदारांवर कारवाई होणार हे बघण्यासारखं आहे. पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.